सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात. देशातील विविध निवडणुकांच्या मतदान प्रक्रियेतून ईव्हीएम हटवून मतपत्रिकेद्वारे मतदान घेण्यात यावे या प्रमुख मागणीसह सर्वसामान्यांच्या हिताच्या विविध मागण्यांसाठी लोकशाही व संविधान बचाव अभियानांतर्गत विविध टप्प्यात आंदोलन सुरू आहे. या अभियानांतर्गत तहसील कार्यालयावर संविधान सन्मान महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. पारनेर बसस्थानक चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सुरुवात झाली आहे. यावेळी ईव्हीएम हटाव देश बचाव अशा घोषणा देखील देण्यात आल्या. गेल्या 10 वर्षांपासून देशात अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटला जात आहे. विविध घोटाळ्याचे आरोप असणाऱ्या नेत्यांना भाजपमध्ये प्रवेश देऊन क्लीन चिट देण्याचं काम घाऊक पद्धतीने सुरू आहे. लोकशाहीची मूल्य पायदळी तुडवण्याची घटना सध्या देशात वारंवार घडत असल्याचा आरोप करंदीकर यांनी केला. यावेळी ईव्हीएमच्या प्रतिकृतीची होळी करण्यात आली आहे. आता प्रतिकृतीची होळी केली आहे. भविष्यात खरेखुरे ईव्हीएम फोडण्याची वेळ जनतेवर येऊ नये यासाठी सरकारने योग्य पावले उचलावीत व ईव्हीएम हटवावे असे आवाहन राजेंद्र करंदीकर यांनी केले आहे.
EVM मशीनमधून निवडून आलेलं हे सरकार सध्या देशात मनमानी कारभार करीत आहे. देशाच्या लोकशाहीची वाटचाल आता हुकुमशाहीच्या दिशेने सुरू झालेली आहे. देशातल्या ज्या स्वायत्त संस्था आहेत, निवडणूक आयोग, CBI, ED, reserve bank, सर्वोच्च न्यायालय, या सर्व संस्थांवर सरकार निरंकुशपणे अंकुश लावण्याचा प्रयत्न करीत आहेत, ज्याचा वापर करून सध्या राजकारणात मोठा गोंधळ या सरकारनं घातलेला आहे, ज्यामुळं लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि या सरकारला जनतेच्या मताची भीती राहिलेली नाही, कारण हे EVM मधून निवडून येणारं सरकार आहे. म्हणून EVM मशीनला या देशातून, या देशातल्या निवडणूक प्रक्रियेतून हद्दपार करण्यासाठी आम्ही हा एल्गार हे आंदोलन पुकारलेलं आहे.
कोयत्याचा धाक दाखवून चारचाकी वाहनातील प्रवाशांना लुटण्याचा प्रकार पाथर्डी तालुक्यातील माणिकदौडी घाटात रविवारी घडलाय. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये खळबळ उडाली असून येथून प्रवास करणाऱ्या नागरिकांना असुरक्षिततेची भावना आता निर्माण झाली आहे. सोनवणे यांच्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. अज्ञात चोरट्यांनी रविवारी पहाटेच्या दरम्यान मोबाईल व इलेक्ट्रॉनिकचे दुकान फोडून 1,20,000 रुपये रक्कम व 80,000चे मोबाईल चोरून नेले. शहरातील मालोजी कोरडे चौक परिसरात ही घटना घडली. या प्रकरणी अभिजित गोविंद खाडे यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला.
मराठा समाजाला आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही, मात्र ओबीसी कोट्यामधून त्यांना आरक्षण देऊ नये, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावे अशा मागणीसाठी पाथर्डी येथील नाईक चौकात सोमवारी नागनाथा गर्जे यांच्यासह ओबीसी समाज बांधवांनी उपोषण सुरू केलं आहे. सहकारी साखर कारखाने ताब्यात घेऊन त्यांचे खाजगीकरण केले जात आहे. आता बाजार समित्यांचे खाजगीकरण करून उद्योगपतींच्या घशात घालण्याचा सरकारचा डाव आहे. सरकारने या कायद्याची अंमलबजावणी केली तर रक्त रंजित आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी दिलाय. या प्रसंगी राहुरीतील बाजार समिती जवळील व्यापाऱ्यांनी स्वतःहून बंद पाळत सरकारचा निषेध व्यक्त केलाय. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुंबईहून नगरला सफरचंद घेऊन येणाऱ्या पिकअपचा टायर फुटल्याने अपघात होऊन चालक गंभीर जखमी झाल्याची घटना नगर पुणे महामार्गावर कामरगाव घाटात सोमवारी पहाटेच्या वेळेस घडली. या अपघातात सफरचंदाचे सर्व कॅरेट रस्त्यावर पडून 2 लाखांपेक्षा जास्त सफरचंदाचे व पिकअपचे नुकसान झाले. संगमनेर तालुक्यातील आशा सेविका व गट प्रवर्तक महिलांनी मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी प्रांताधिकारी कार्यालयासमोर चूल बंद साखळी उपोषण सुरू केलं आहे. राहुरी तालुक्यातील उमरे येथील 17 वर्षीय अल्पवयीन मुलीस अज्ञाताने पळून नेल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलीच्या आईने अज्ञात विरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. राज्यातील आशा सेविकावर गटप्रवर्तक अशा विविध मागण्यांच्या प्रलंबित असल्याने त्यांचा संप सुरू आहे. त्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी मुख्यमंत्र्यांचे लक्ष वेधलं. या आमदार थोरात यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना याबाबतचे निवेदन देखील दिले आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी जिल्ह्यातील रहिवासी किंवा 3 वर्ष कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या जात आहेत. पोलीस प्रशासन आणि महसुलांच्या बदल्यांना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबते. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.